मतदानापर्यंत आम्ही राजकीय पक्ष आहोत, पण मतदान झाल्यानंतर ज्या वेळेला या आपल्या मंचरच्या नगर पंचायतमध्ये आपली नगराध्यक्ष होईल, आपले नगरसेवक होतील, त्यावेळेला या शहरातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी करणार आहोत. वेगळी भूमिका कोणी घ्यायचं काही कारण नाही. कोण म्हणतो हा याला नाही करणार, तो त्याला नाही करणार. उदाहरण सांगायचं म्हटलं तर काही लोक, मला वाटतं याच्यामध्ये एक अपक्ष उमेदवार पण आहेत उभ्या नगराध्यक्ष पदाकरता, काय ना का नाही? जरा काहीतरी प्रतिसाद येऊ दे, इतकी थंडी तर नाही आहे. आणि मग जर कोणी समाजाचं नाव घेऊन तक्रार करत असेल की आम्हाला आमच्या समाजाचा उमेदवार दिला नाही, तर त्या सगळ्या लोकांना मी सांगू इच्छितो की भीमाशंकर कारखान्यामध्ये एका बोर्डामध्ये एक जागा ओबीसीसाठी राखीव असताना आम्ही 3 जागा ओरिजिनल ओबीसींना संचालक पदाच्या दिल्या. भीमाशंकर कारखाना बाजूला आहे. आज शरद सहकारी बँक जरी पाहिली तरी शरद सहकारी बँकेमध्ये सुद्धा एक ओबीसीची जागा राखीव असताना आज 3 संचालक हे ओरिजिनल ओबीसी समाजाचे आहेत. आणि म्हणून उमेदवारी निवडताना बरीच कसरत करावी लागते. त्याप्रमाणे स्थानिक लोकांनी उमेदवार निवडले. आम्ही दोघांनी मधून मधून त्याच्यामध्ये आमच्या भावना त्यांच्या कानावर त्या ठिकाणी घातल्या. ज्या वेळेला मागच्या वेळेला इथं आदिवासी भागातले कार्यकर्ते आहेत, मागच्या 2017च्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आदिवासी मतदारसंघ ओबीसी साठी राखीव झाला होता. जरी 100% आदिवासी तिथं असला तरी तिथं सुद्धा रूपाताई जगदाळे नावाच्या ओरिजिनल ओबीसीनाच आम्ही त्या ठिकाणी तिकीट दिलं होतं. पण आज काही असंतुष्ट लोक ह्या जातीपातीच्या राजकारणाची चर्चा करून मतं कुजवण्याचा किंवा दुसऱ्या एखाद्या उमेदवाराला फायदा करून देण्याचा प्रयत्न जर करत असतील तर माझ्या सगळ्या समाजातल्या बांधवांना ही विनंती आहे, तर माझ्या सगळ्या समाजातल्या बांधवांना ही विनंती आहे की आपण त्याच्यासाठी बळी पडू नका, आपण काम करा. विकासाच्या कामाच्या संदर्भात सांगितलं, खूप सांगितलं आम्ही, सगळं केलं, काय नाही केलं, दुसरं काय पाहिजे का आणखी?